शेवटचा प्रश्न तरी sharad pawar साहेबांना विचारा की नेमकं तुमचं मराठा आरक्षणाबद्दल, अरे आम्ही आमच्या कुठल्या तरी जातीत जन्माला आलो हा आमचा दोष आहे काय? अशी पद्धत आहे का देवाला अर्ज द्यायची, पुढच्या जन्मी कुठल्या जन्म धर्मात कुठल्या जातीत जन्माला यायचं, अगोदरच अर्ज लिहून ठेवायचा? अरे विकासाच्या मुद्द्यावर तुम्हाला बोलता येत नाही. मला नाही, आपल्यापैकी अनेक जणांना हे वाटत असेल की ही निवडणूक फक्त आणि फक्त विकासाच्याच मुद्द्यावर व्हायला पाहिजे होती, देशाच्या आणि या जिल्ह्याच्या विकासावरती नाही झाली तर फक्त जाती पाती आणि धर्माच्या वर झाली. असं कसं rajkaran आपण समजून सांगाल? एवढ्या खालच्या पातळीवर एवढा द्वेष, एवढा द्वेष सबंध देशभरामध्ये लोकसभेची निवडणूक होत असताना विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक व्हावी. मला नाही, आपल्यापैकी अनेक जणांना हे वाटत असेल की ही निवडणूक फक्त आणि फक्त विकासाच्याच मुद्द्यावर व्हायला पाहिजे होती. दुःखाने आणि खेदानं व्यक्त व्हावं लागतंय की ही निवडणूक या बीड जिल्ह्याची देशाच्या आणि या जिल्ह्याच्या विकासावरती नाही झाली तर फक्त जाती पाती आणि धर्माच्या वर झाली. आणि या बीड जिल्ह्यानं कधी जात पात धर्म कुणी कितीही कुठल्याही निवडणूक प्रयत्न केला तर या बीड जिल्ह्याची मायबाप जनतेने कधी जात पात धर्म बघितला नाही. तर कर्तृत्ववान माणसाच्या पाठीमागे हा जिल्ह्यातली प्रत्येक जात पात धर्म या ठिकाणी उभी राहिलेली आहे. कुठल्याही या बीड जिल्ह्यातल्या पत्रकारांना त्यांना विचारावं, अरे आता प्रचार सहा वाजता संपतोय, शेवटचा प्रश्न तरी sharad pawar साहेबांना विचारा की नेमकं तुमचं मराठा आरक्षणाबद्दल काय मत आहे? आरक्षणाच्या पाठीमागे राहून rajkaran करायचं. अरे आता आरक्षणाचा मुद्दा राहिलाच नाही. निजामकाली दस्ताप्रमाणे प्रमाणपत्र द्यायचे होते दिले. दहा टक्के आरक्षण विशेष अधिवेशन बोलून कायदा करायचा होता केला, तो टिकवायचा होता टिकला. सगळा सोयऱ्याचा विषय होता, त्याचं जाहीर प्रकटन काढलं. मग राहिलं काय? अरे ज्या दिवशी कुणबीचं प्रमाणपत्र मिळायचा निर्णय सरकारने घेतला त्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्या विरोधातल्या भाऊरंगानं पहिलं प्रमाणपत्र त्याने घेतलं. पहिलं प्रमाणपत्र घेतलं. ताई तुम्ही म्हणलात, सगळे विचारतात, पण ह्यांनी पहिलं प्रमाणपत्र कशासाठी घेतलं? तर केजच्या खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत इतर मागासवर्गीय मतदारसंघात त्या प्रमाणपत्रावरती अर्ज दाखल करायचा होता. मग आता तुम्ही काय झालात?
एकीकडे ओबीसी म्हणून प्रमाणपत्र घ्यायचं, ओबीसी मतदारसंघात अर्ज दाखल करायचा, तिथं मात्र ओबीसी लोकसभेच्या निवडणुकीला काय असं कसं rajkaran आपण समजून सांगाल? अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा स्वराज्य उभं करत असताना अठरा पगड जाती धर्माच्या सर्वांना सोबत घेऊन स्वराज्य उभं केलं. त्यावेळेस पासून गावगाडा, त्यावेळेस पासूनचा गावगाडा, गावकोस अठरा पगड जाती धर्मातले सर्व लोक एकत्रित या ठिकाणी गुणा गोविंदाने राहतात. पण इथं मात्र बीड जिल्ह्यामध्ये अतिशय वेगळ्या पातळीवर, एवढ्या खालच्या पातळीवर एवढा द्वेष, एवढा द्वेष की आम्ही दोघं बहीण भाऊ आता गाडीतून येताना छत्रपती उदयनराजेंच्या साक्षीनं बोलत होतो की एवढा द्वेष जर होईल होत असेल तर कधी कधी आमच्या सारख्याला सुद्धा खरंच rajkaran समाजकारण करावं का नाही करावं?
अरे आम्ही आमच्या कुठल्या तरी जातीत जन्माला आलो, हा आमचा दोष आहे काय? अशी पद्धत आहे का देवाला अर्ज द्यायची, पुढच्या जन्मी कुठल्या जन्म
धर्मात कुठल्या जातीत जन्माला यायचं अगोदरच अर्ज लिहून ठेवायचा आहे का मालक असलं काही?
एवढा द्वेष. अरे विकासाच्या मुद्द्यावर तुम्हाला बोलता येत नाही, पण इथं मात्र
जातीपातीचं rajkaran करून द्वेष निर्माण करताय. मला खात्री आहे, मला विश्वास आहे तुमच्या सगळ्यांवर.